आहोत. हा आपला non creamy layer certificate आहे एक्सपायर झालेला आपल्या मित्राचं एकतीस मार्च दोन हजार तेवीस रोजीचं. तर
मित्रांनो, तुमच्याकडे असलेल्या non creamy layer सर्टिफिकेटची मुदत संपली असेल, त्याची व्हॅलिडिटी संपली असेल आणि एक्सपायर झालं असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही दोन पर्याय तुमच्यासमोर उपलब्ध राहतात. तर एक म्हणजे तुम्ही नवीन non creamy layer certificate काढू शकता आणि दुसरा म्हणजे त्यालाच रिन्युअल करू शकता. त्यालाच जर रिन्युअल केलं तर त्याची जी काही मुदत आहे ते आणखीन तीन वर्षांनी एक्सटेंड होते आणि मग ते त्या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. तर आज या व्हिडिओमध्ये non creamy layer रिन्युअलची काही प्रोसेस आहे, रिन्युअल कशा पद्धतीने केले जाते याबद्दलच्या माध्यमातून तर मित्रांनो, सरकारच्या माध्यमातून सामान्य नागरिकांना घर बसल्या non criminal certificate काढता यावं किंवा जी काही रिन्युअल आहे रिन्युअलची प्रोसेस करता यावी यासाठी aple sarkar सेवा पोर्टलवरती ही सेवा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. aple sarkar सेवा पोर्टलच्या माध्यमातून तुम्ही शासकीय दरामध्ये तुमचं non criminal certificate renew करून घेऊ शकता किंवा नवीन सर्टिफिकेटसाठी अप्लायसुद्धा करू शकता. तर मित्र मित्रांनो aple sarkar सेवा पोर्टलवरून नवीन नॉन क्रिमिनलसाठी अप्लाय करायचं असेल तर ते कसं करायचं या आधी आपण व्हिडिओ बनवलेला आहे, आपल्या चॅनलवरती तो व्हिडिओ उपलब्ध सुद्धा आहे. तर आज या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण aple sarkar सेवा पोर्टलच्या माध्यमातून कुठेही न जाता घर बसल्या शासकीय दरामध्ये जे आहे ते नॉन क्रिमिनल रिन्युअलसाठी ॲप्लिकेशन कशा पद्धतीने करायचं आहे याबद्दलची माहिती पाहणार आहोत. सामान्यतः जे कोणी विद्यार्थी असतील किंवा शैक्षणिक कारणासाठी या non creamy layer सर्टिफिकेटचा या काम पडत असते किंवा तर तुम्ही नोकरीची तयारी करत असाल किंवा कोणते जॉबचे फॉर्म भरत असाल सरकारी, तर अशा परिस्थितीमध्ये सुद्धा तुम्हाला जे काही non creamy layer सर्टिफिकेटचं काम पडत असते. त्यामुळे तुमचं या ठिकाणी एक्सपायर झालं असेल किंवा एक्सपायर होणार असेल non criminal येत्या काही काळामध्ये तर तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. तर aple sarkar सेवा पोर्टलच्या माध्यमातून फक्त दोन दिवसामध्ये कुठेही न जाता जे काही non criminal रिन्युअल आहे ते कशा पद्धतीने केलं जाते याबद्दलचे विथ प्रूफ तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. आणि व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून जे कोणी गरजू विद्यार्थी असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती जास्तीत जास्त पोहोचवण्यात मदत होईल. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहता samarrth online यूट्यूब चॅनल.
तर यासाठी मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये नॉन क्रिमिनल रिन्युअल कशा पद्धतीने करायचं ते पाहणार आहोत. हा आपला non criminal certificate आहे एक्सपायर झालेला आपल्या मित्राचं एकतीस मार्च दोन हजार तेवीस रोजी. तुम्हाला सर्वप्रथम aple sarkar जो काही पोर्टल आहे तिथे तुमचं अकाउंट असणं गरजेचं आहे. तर क्रिएट अ न्यू अकाउंट या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला नवीन अकाउंट तयार करून घ्यायचं आहे. ज्यांचा ऑलरेडी अकाउंट तयार केलेला आहे त्यांनी हा, हा पार्ट स्किप केला तरी चालेल आणि ज्यांचं अकाउंट नसेल ते इथे पाहू शकता. त्यानंतर इथे डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचा, मोबाईल नंबर टाकायचा, एक युजर नेम तयार करायचा आहे. तुम्ही तुमचा युजर नेम म्हणून आधार कार्ड नंबर टाकू शकता, ओ टी पी सेंड करायचा आहे आणि एक तुम्हाला पासवर्ड तयार करायचा आहे. पासवर्डमध्ये तुमचं नाव at the rate one two three अशा पद्धतीचा पासवर्ड तुम्हाला तयार तुम्ही करू शकता. आणि जर बेनिफिशियरी अठरा वर्षाच्या वरचा असेल किंवा अठरा वर्षाच्या आतमधला असेल तरीसुद्धा हे जे काही अकाउंट आहे ते त्याच्या वडिलाच्या किंवा आईच्या नावानेच तुम्हाला तयार करायचं आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे.
मग इथे आणि डॉक्युमेंट जे आहे ते सर्व ॲप्लिकंट म्हणजे फादर किंवा चे राहतील. तर या ठिकाणी ओ टी पी टाकून तुम्हाला युजर नेम अवेलेबल आहे की नाही चेक करून घ्यायचं आहे आणि पासवर्डमध्ये तुमचं नाव at the rate one two three अशा पद्धतीने तुम्हाला पासवर्ड तयार करून घ्यायचा आहे. तर आता मी सर्व माहिती ते टाकलेली आहे. जिल्हा सिलेक्ट केलेला आहे, मोबाईल नंबर टाकला, ओ टी पीसुद्धा टाकला, युजर नेम तयार केला, Aadhaar number, you can use this user name असं नाव आलं पाहिजे, पासवर्डसुद्धा टाकलेला आहे आणि आधार कार्डवर जसं नाव आहे तुमच्या वडिलाचं किंवा आईचं तसं तुम्हाला इथे नाव टाकायचं आहे. मराठीमध्ये येऊन जाईल. मराठीमध्ये नाव बरोबर येत नसेल तर काही अडचण नाही, non criminal इंग्लिशमध्ये येते. आणि डेट ऑफ बर्थ टाकायची आधार कार्डनुसार, डिक्लेरेशन ॲक्सेप्ट करून रजिस्टर ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक युजर नेम भेटेल, ओके करायचं आहे. मोबाईलवरती मेसेजसुद्धा येईल युजर नेम आणि पासवर्डचा, ओके करायचा आहे. तुमचं सक्सेसफुल अकाउंट तयार केलेलं आहे. ज्यांचं अकाउंट तयार केलेलं ऑलरेडी असेल त्यांना इथे आता लॉग इन करायचं आहे आणि ज्यांचं अकाउंट तयार केलेलं नसेल त्यांचं अकाउंट आता तयार झालेलं आहे त्यांना इथे लॉग इन करायचं आहे युजर नेम आणि पासवर्ड टाकून जो तुम्ही आत्ता तयार केलेला होता ते. आता इथून सर्वांची प्रोसेस सारखीच आहे. लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीचा युजर इंटरफेस दिसेल. ज्यांचं अकाउंट असेल ऑलरेडी आणि ज्यांचं अकाउंट नसेल त्यांच्यासाठी सर्वांसाठी प्रोसेस इथून सेम आहे. त्यानंतर लेफ्ट साईडला revenue डिपार्टमेंट आहे, तिथे सर्च करायचं आहे आणि revenue डिपार्टमेंट सर्च केल्यानंतर revenue सर्व्हिसेसमध्ये तुम्हाला non creamy layer हे तुम्हाला इथे शोधायचं आहे. नॉन क्रिमिलेअरची सर्व्हिस तुम्हाला इथे शोधायची आहे. तर non creamy layer वरच्या साईडला आहे, इथे मी इथे क्लिक करतो. non creamy layer इथे क्लिक केल्यानंतर प्रोसीड ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड केल्यानंतर तुम्ही डिपार्टमेंटल डॅशबोर्डमध्ये याल. इथे आल्यानंतर लेफ्ट साईडला सर्व्हिस लिस्ट आहे, तिथे क्लिक करायचं आहे आणि पुन्हा एकदा non creamy layer renewal certificate इथे ऑप्शन आहे, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता याच्यासमोर तुम्हाला संपूर्ण डॉक्युमेंट दाखवण्यात येईल, ते तुम्हाला वाचून घ्यायचे आहेत, वाचायचे असतील तर, आणि तुम्हाला कंटिन्यू ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मी इथे डॉक्युमेंट वाचून घेतलेले आहे अगोदर. कंटिन्यू ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आता तुमचा फॉर्म सुरू झालेला आहे. आता इथून बरोबर लक्ष ठेवा, इथे आल्यानंतर कास्ट सर्टिफिकेटमध्ये non creamy layer renewal सर्टिफिकेटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ज्यांच्या नावाने तुम्ही अकाउंट तयार केलं असेल त्यांचं नाव मराठीमध्ये इंग्लिशमध्ये ऑटोमॅटिक येईल, फक्त सॅल्युटेशन निवडायचं आहे मिस्टर किंवा श्री. त्यानंतर त्यांच्या वडिलाचं नाव द्यायचं आहे ॲप्लिकंटच्या जे काही असेल ते, आणि मराठीमध्ये सुद्धा इथे ऑटोमॅटिक येऊन जाईल. इंग्लिशमध्ये टाकल्यानंतर डेट ऑफ बर्थ ऑटोमॅटिक येईल, एज ऑटोमॅटिक येईल, मोबाईल नंबर ऑटोमॅटिक येईल, जेंडरसुद्धा येऊन जाईल, ईमेल I D टाकण्याची गरज नाही. ऑक्युपेशनमध्ये तुम्हाला वेजेस जे काय असेल ते टाकून द्यायचं आहे. ॲड्रेसमध्ये तुमचा जो काही ॲड्रेस असेल आधार कार्डनुसार ॲप्लिकंटच्या ते ॲड्रेस तुम्हाला इथे टाकायचा आहे. तुमच्या गावाचं नाव सिलेक्ट करायचं आहे आणि पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर महत्त्वाची स्टेप आहे relation of beneficiary with applicant. जो जो काही ॲप्लिकंट आहे ज्यांच्या नावाने आपण अकाउंट तयार केलेला आहे त्यांचं रिलेशन काय आहे बेनिफिशियरीसोबत, तर त्यांच्या मुलासाठी काढायचं आहे असेल तर सन सिलेक्ट करा, मुलीसाठी काढायचं असेल तर डॉटर सिलेक्ट करा. तर आता इथे महत्त्वाचं म्हणजे तुम्ही सन सिलेक्ट केल्यानंतर इथे बेनिफिशियरी डिटेल ऑप्शन आलेला नाही आहे. तर हे ऑप्शन जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत तुम्हाला इथे माहिती भरायची नाही आहे. तर हे ऑप्शन आणण्यासाठी तुम्हाला पुन्हा एकदा कोणत्याही रिलेशनवरती क्लिक करायचं आणि पुन्हा एकदा सनवरती क्लिक करायचं आहे किंवा डॉटरवरती. त्यानंतर बेनिफिशियरी डिटेल हे बघा आता आलेला आहे ऑप्शन, हे बघा पुन्हा दाखवतो, बेनिफिशियरी डिटेलचं ऑप्शन आलेलं आहे. हे डिटेल तुम्ही नाही टाकले तर तुमच्या सर्टिफिकेटवरती तुमचं जे काही नाव आहे ते येणार नाही. त्यामुळे हे महत्त्वाचं, खूप महत्त्वाची माहिती आहे. बेनिफिशियरी डिटेलमध्ये तुमच्या मुलाचं, ॲप्लिकंटचं किंवा मुलीचं नाव इथे टाकायचं आहे इंग्लिशमध्ये, जसं नाव आहे तसं स्पेलिंग बरोबर हे सर्टिफिकेटवरती येते आणि मराठीमध्ये ऑटोमॅटिक येऊन जाईल. मराठीमध्ये बरोबर नाही आलं तरी काही टेन्शन घ्यायचं काम नाही, non criminal इंग्लिशमध्ये येते.
आणि हे तुम्हाला नाव टाकल्यानंतर इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये त्यानंतर डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. डेट ऑफ बर्थ नाही टाकली तरी चालेल, सोडून द्या डेट ऑफ बर्थ. जर अठरा वर्षाच्या वर असेल बेनिफिशियरी किंवा अठरा वर्षाच्या आतमध्ये असेल तरी तुम्हाला इथे डेट ऑफ बर्थ टाकायची नाही आहे. मोबाईल नंबर टाकायचा असेल तर टाकू शकता. त्यानंतर जेंडर आणि आधार कार्ड नंबर नाही टाकला तरी चालेल. परमनंट ॲड्रेसमध्ये येस करायचा आहे आणि कास्ट सर्टिफिकेटची डिटेल द्यायची आहे. ते देत असताना तुम्हाला तुमच्या कास्ट सर्टिफिकेटवरती बघून तुमच्या कास्टचं नाव आणि कास्टचा कोड इथे सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर ओ बी सी ऑटोमॅटिक येऊन जाईल जे काय असेल ते, आणि ड्युरेशनमध्ये तीन वर्ष सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर नॉन क्रिमिनलची डिटेल द्यायची. जुना तुमचा जो काही एक्सपायर झालेला non criminal असेल त्याचा त्याच्यावरती जो काही नंबर आहे, सर्टिफिकेट नंबर, कोणत्या तहसीलमधून इश्यू झाला त्याचं नाव आणि कधीपर्यंत ते व्हॅलिड होतं सर्टिफिकेट, एकतीस मार्च दोन हजार तेवीसपर्यंत माझं व्हॅलिड होतं, ते एवढी माहिती तुम्हाला टाकून द्यायची आहे जुन्या non creamy layer सर्टिफिकेटवरती बघून. त्यानंतर इन्कम डिटेल टाकायची आहे. तर आता खाली उत्पन्नाचा दाखला जे काही तहसीलदाराचा याच्या अगोदर तुम्ही काढला असेल ते तुम्हाला दाखला असं पाहून त्यावरती तीन वर्षाचं उत्पन्न पाहून त्या तहसीलदाराच्या इन्कमवर ते इथे तुम्हाला टाकायचं आहे. ते इन्कम सर्टिफिकेट अगोदर तुम्हाला काढून घ्यायचं आहे. त्याचा व्हिडिओ तुम्हाला ऑलरेडी बनवलेला आहे आपण, ते तुम्ही पाहू शकता. त्याच्यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे की नॉन क्रिमिनलसाठी लागणारा तीन वर्षाचा इन्कम सर्टिफिकेट कसं काढायचं. त्यानंतर काहीच माहिती भरायची नाही, बाकी पुढे यायचं डायरेक्ट. आणि त्यानंतर रिझनमध्ये एज्युकेशन सिलेक्ट करायचं आणि ॲफिडेविट तुम्हाला लागत असेल तर येस करा, नसेल तर नो करा. मला इथे नो पाहिजे नाही म्हणून मी नो सिलेक्ट केलं आणि सेव्ह ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर अशा पद्धतीचा मेसेज दिसेल. यानंतर तुम्ही कुठलेही याच्यामध्ये चेंजेस करू शकणार नाहीत, तर त्यामुळे तुम्हाला एकदा हे जे काही फॉर्म आहे तो चेक करून घ्यायचा आहे. तर आता मी कोणकोणती माहिती भरली तुम्हाला दाखवतो. इथे ॲप्लिकंट नेम इंग्लिशमध्ये मराठीमध्ये अगोदर आलेला आहे, फक्त फादर्स नेम टाकलेला आहे मी ॲप्लिकंटच्या आणि मोबाईल नंबरसुद्धा ऑटोमॅटिक आलेला आहे. फक्त इथे जे काही ऑक्युपेशन आहे ते ऑक्युपेशन मी इथे सिलेक्ट केलेलं आहे. आता इथे काही प्रायव्हसी पॉलिसीमुळे मी इथे माहिती ब्लर केलेली आहे. ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे संपूर्ण. ॲड्रेस टाकल्यानंतर बेनिफिशियल डिटेल हे टाकायला विसरायचं नाही. हे ऑप्शन जर बेनिफिशियल डिटेलचा येत नसेल तर काय करायचं ते सुद्धा मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे. अन्यथा तुमच्या सर्टिफिकेटवरती जे काही बेनिफिशियल आहे ज्यांच्यासाठी तुम्हाला हे सर्टिफिकेट काढायचं आहे त्यांचं नाव येणार नाही. तर हे बेनिफिशियल डिटेल टाकायला विसरायचं नाही आहे. जर रिन्युअलचा फॉर्म असेल किंवा non criminal नवीन काढत असाल दोन्हीसाठी हे प्रोसेस लागू राहील. आता इंग्लिशमध्ये मी नाव टाकलेलं आहे, इथे यांच्या मुलासाठी काढायचं आहे म्हणून मी इथे कुमार सिलेक्ट केलं, मुलगी असेल तर कुमारी, आणि इथे इंग्लिशमध्ये नाव टाकायचं आहे बरोबर स्पेलिंग. त्यानंतर परमनंट ॲड्रेस येस करायचा आहे. त्यानंतर कॅस्ट कॅटेगरीची डिटेल द्यायची आहे तुमच्या कास्ट सर्टिफिकेटवरती बघून तुमच्या कास्टचं नाव आणि कास्टचा कोड कोणता आहे ते पाहून. त्यानंतर कॅटेगरी ऑटोमॅटिक येईल आणि व्हॅलिडिटीमध्ये थ्री इयर ड्युरेशन सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर ओल्ड नॉन क्रिमिनलची असेल तुमच्याकडे तर ओल्ड नॉन क्रिमिनलची डिटेल तुम्हाला इथे टाकायची आहे, कारण की रिन्युअलचा फॉर्म आहे तर तुम्हाला non criminal ओल्ड जे काही नॉन असेल तुमचं त्याची माहिती द्यावीच लागेल. त्यानंतर इन्कम कशा पद्धतीने टाकायचं आहे, तहसीलदाराचा उत्पन्न दाखला अगोदर काढून त्याच्यावरती पाहून तुम्हाला इन्कम टाकायचा आहे. रिझनमध्ये एज्युकेशन आणि ॲफिडेविट ॲफिडेविटमध्ये नो सिलेक्ट करून सेव्ह ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमचा जो काही फॉर्म आहे तो सक्सेसफुल सेव्ह झालेला आहे. आता तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. फोटो अपलोड करायचा आहे सुरुवातीला. तो फोटो अपलोड करण्यासाठी इथे एकशे साठ पिक्सल जे आहे ते वेट आहे आणि दोनशे दहामध्ये इथे हाईट आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला अपलोड करायचं आहे दहा ते बारा के बीपर्यंत दोनशे आता जे पी जी फॉर्मॅटमध्ये. तर हे तुम्ही online वेबसाईट मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देतो, तिथे तुम्ही हे फोटो जे आहे ते रिसाईज करू शकता किंवा इथे सुद्धा ऑप्शन आहे क्लिक here to crop, तर त्या वेबसाईटच्या माध्यमातून करून घ्या. त्यानंतर प्रूफ ऑफ आयडेंटिटीमध्ये तुम्हाला आधार कार्ड अपलोड करायचं आहे.
एक आधार कार्ड अपलोड करायचं आहे, कोणतंही एक डॉक्युमेंट प्रूफ ऑफ आयडेंटिटीमध्ये. आणि त्यानंतर प्रूफ ऑफ ॲड्रेसमध्ये इथे रेशन कार्ड आणि आधार कार्ड तुम्हाला हे दोन डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. त्यानंतर अदर डॉक्युमेंटमध्ये काय अपलोड करायचे ते सुद्धा सांगतो. त्यानंतर मॅन्डेटरी डॉक्युमेंटमध्ये ॲफिडेविट अपलोड करायचं आहे. तर ॲफिडेविटमध्ये इथे तुम्हाला जे काही तुमचं जुनं non criminal असेल ते तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. इन्कम प्रूफमध्ये जे तुम्ही तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला काढला असेल नॉन क्रिमिनलसाठी तलाठी अहवालच्या आधारावरती ते अपलोड करायचं आहे. आणि प्रूफ ऑफ कास्ट ऑफ सेल्फमध्ये जी काही बेनिफिशियरी असेल, जे कोणी बेनिफिशियरी असेल त्यांचं कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करायचं आहे. आणि त्यानंतर अदरमध्ये सेल्फ डिक्लेरेशन लागणार आहे. तर आता मी कोणकोणते डॉक्युमेंट कसे अपलोड करायचे पाहू शकता. फोटो अपलोड केलेला आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे त्या प्रूफ ऑफ आयडेंटिटीमध्ये मी आधार कार्ड अपलोड केलेला आहे एक डॉक्युमेंट. त्यानंतर प्रूफ ऑफ ॲड्रेसमध्ये रेशन कार्ड आणि आधार कार्ड हे दोन डॉक्युमेंट अपलोड करायचे तुम्हाला, जेणेकरून तुमचं डॉक्युमेंट रिजेक्ट होणार नाही. आणि अदर डॉक्युमेंटमध्ये बघा, पहिल्या नंबरचा ऑर्डर आहे, त्याच्यामध्ये सेल्फ डिक्लेरेशन, सेल्फ डिक्लेरेशनचा फॉर्मॅट इथे मिळून जाईल. हे डिक्लेरेशन ओपन करायचं आहे, याच्यावरती माहिती भरायची आहे, प्रिंट काढून माहिती भरून फोटो चिटकून ॲप्लिकंटचा अपलोड करायचा आहे. ॲफिडेविटमध्ये जे काही ओल्ड non creamy layer आहे ते तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे, स्कॅन करून ओल्ड non creamy layer इथे अपलोड करायचं आहे ॲफिडेविटमध्ये. त्यानंतर आठ नाही आहे, सातबारा नाही, कास्ट व्हॅलिडिटी नाही, कॉपी ऑफ खासरा नाही, डिपॉझिट नाही, काहीच नाही याच्यामध्ये फक्त. त्यानंतर photo of I D proof असेल किंवा तुम्ही जास्तीत जेवढं जास्तीत जास्त डॉक्युमेंट द्याल तेवढं तुमचे जे काही फॉर्म आहे तो लवकर अप्रूव्ह होत होतो. तर तुमच्याकडे जास्तीत जास्त डॉक्युमेंट देण्याचा तुम्ही प्रयत्न करा. यापैकी स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट द्या, तुमच्याकडे असेल तर स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट अपलोड करू शकता. त्यानंतर खाली इथे भरपूर असे ऑप्शन आहे, caste of certificate of the father, caste सर्टिफिकेटचं father फादरचं caste certificate असेल तर ते सुद्धा अपलोड करू शकता. ॲडिशनलमध्ये caste certificate of the relative, रिलेटिव्हचं नाही अपलोड केलं तरी चालेल, व्हॅलिडिटी वगैरे असे डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहे. तर आता आणि मॅन्डेटरीमध्ये ॲफिडेविटमध्ये जुना non criminal अपलोड करायचा आहे, इन्कममध्ये जे काही तहसीलदाराचं इन्कम सर्टिफिकेट आहे ते, आणि तिसऱ्या ऑप्शनमध्ये कास्ट सर्टिफिकेट बेनिफिशियरी अपलोड करायचं आहे. आता पुन्हा एकदा मी तुम्हाला डॉक्युमेंट दाखवतो, कारण की डॉक्युमेंट अपलोड केले तुम्ही व्यवस्थित तरच तुमचं हे अप्रूव्ह होऊन येईल, अन्यथा तुमचं सर्टिफिकेट जे आहे ते रिजेक्शनमध्ये येऊ शकते. तर पुन्हा एकदा मी डॉक्युमेंटची प्रोसेस दाखवतो वर्क करून तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट मी अपलोड करत आहे, जेणेकरून तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट अपलोड करायचे या संदर्भात कन्फ्युजन राहणार नाही. तर तुम्ही तलाठी अहवाल तुमच्याकडे असेलच, तुम्ही इन्कम सर्टिफिकेटसाठी आणला असेल तो तलाठी अहवाल तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. हे जे काही डॉक्युमेंट मी सांगत आहे ते ॲडिशनलमधले आहेत, महत्त्वाचे जे काही डॉक्युमेंट आहेत ते मी ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. ॲडिशनलमध्ये तुम्ही हे डॉक्युमेंट देऊ शकता, जेणेकरून इथे तुम्ही जास्तीत जास्त डॉक्युमेंट तुमच्याकडे असला तर तुमचा अर्ज जे आहे ते रिजेक्शन होण्याचे चान्सेस कमी असते. आता याच्यामध्ये अजून तुम्ही एक्स्ट्रामध्ये काय देऊ शकता, caste certificate by the local. आता इथे आपण जोडलेलंच आहे जसं इन्कम सर्टिफिकेट तहसीलदारचं इथे पाहू शकता बावन्न नंबरला इन्कम सर्टिफिकेट, हे अशा पद्धतीचे इन्कम सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला अपलोड करायचं आहे बावन्न नंबरमध्ये इन्कम सर्टिफिकेट ऑफ the तहसीलदारमध्ये. आणि खाली इथे ॲफिडेविटमध्ये old old non creamy layer आणि इन्कम प्रूफमध्ये परत तेच इन्कम सर्टिफिकेट तहसीलदारचं तीन वर्षाचं आणि प्रूफ ऑफ कास्ट ऑफ सेल्फमध्ये कास्ट सर्टिफिकेट, हे खालचं झालं क्लिअर.
आता हे तीन डॉक्युमेंट क्लिअर झालेले आहेत आपले, तीनमध्ये काय अपलोड करायचं. त्यानंतर वरचे आता परत दाखवतो तुम्हाला, वरमध्ये इथे बावन्न नंबरला जे आहे ते इन्कम प्रूफ, त्यानंतर सद सदतीस नंबरला जे आहे ते थ्री इयर इन्कम सर्टिफिकेट तलाठीचं आणि दोन नंबरला ॲफिडेविटमध्ये ओल्ड non criminal आणि पहिल्या नंबरमध्ये सेल्फ डिक्लेरेशन आणि वर जे आहे ते ॲड्रेस प्रूफमध्ये राशन कार्ड, आधार कार्ड आणि आयडेंटिटी प्रूफमध्ये आधार कार्ड आणि वर फोटो. अशा पद्धतीने तुम्हाला इथे पाहून घ्यायचं आहे. बॅक व्हिडिओ घेऊनसुद्धा तुम्ही परत डॉक्युमेंट पाहू शकता. त्यानंतर अपलोड डॉक्युमेंट या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला अपलोड करायचे आहेत. सर्व डॉक्युमेंट अपलोड झाल्यानंतर ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर आता तुम्हाला जे काही पेमेंट आहे तिसरी स्टेप तुम्हाला कंप्लीट करायची आहे. याच्यामध्ये पेमेंट तुम्हाला दिसेल, जे काही पेमेंट आहे तुम्हाला तेहतीस पॉईंट साठ रुपयेचं ते पेमेंट तुम्हाला इथे सक्सेसफुल करून घ्यायचं आहे. तुमचं नाव, ॲप्लिकेशन I D, date संपूर्ण माहिती दिसेल, चेक करायची आणि कन्फर्मवरती क्लिक करायचं. कन्फर्म केल्यानंतर तुम्हाला आता पेमेंट करायचं आहे. पेमेंट करण्यासाठी तुम्हाला क्रेडिट कार्ड, डेबिट कार्डवरती क्लिक करायचं आहे, पे गव्हर्नमेंटवरती, त्यानंतर proceed to payment, U P I, debit card, net banking, Q R code कशाच्याही माध्यमातून तुम्ही पेमेंट सक्सेसफुल करून घेऊ शकता. सक्सेसफुल पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला याची रिसिप्ट मिळेल. या रिसिप्टवरती जे काही तुम्ही पेमेंटची डेट आहे ते त्या दिवसापासून तुमचा जे काही फॉर्म आहे तो काउंट केला जाईल. सात तारखेला आपलं पेमेंट झालेलं आहे, सात सप्टेंबरला. ॲप्लिकेशन I डीसुद्धा पाहू शकता. आता या सात दिवस सात तारखेपासून हे जे काही पुढचे डे आहे ते काउंट होतील. तुमचा जे काही फॉर्म आहे आता सक्सेसफुल तर जे काही तहसीलदाराच्या लॉग इनला असेल त्यांच्या गेलेला आहे आपल्या ॲप्लिकंट लॉग इनमधून. तर आता हे अशा पद्धतीची रिसिप्ट तुम्हाला सेव्ह करायची असेल तर सेव्ह करूनसुद्धा तुम्ही ठेवू शकता. हे पेमेंट डेट आहे. त्यानंतर खाली तुम्ही कोणकोणते डॉक्युमेंट अपलोड केले ते सुद्धा तुम्ही ते पाहू शकता. त्यानंतर डिपार्टमेंटल डॅशबोर्डमध्ये यायचं आहे. डिपार्टमेंटल डॅशबोर्डमध्ये आल्यानंतर हे बघा, इन्कम सर्टिफिकेट मी अगोदर काढलं होतं चार तारखेला आणि मला पाच तारखेला ते मिळालेलं आहे. तुमचा फॉर्म सक्सेसफुल सबमिट झाल्यानंतर तुम्हाला डिपार्टमेंटल डॅशबोर्डमध्ये नॉन क्रिमिनलच्या समोर जे काही डॉक्युमेंट स्टेटस आहे त्याच्यामध्ये डन नाव आलं पाहिजे. जर इथे इन प्रोसेस राहिलं असेल तर तुमचा फॉर्म अजूनही कंप्लीट झालेला नाही आहे आणि काही रिजेक्शन रिझन आलं तर तुम्हाला इथे डॉक्युमेंट अपलोड करण्याचा ऑप्शन येईल. त्यानंतर हे डिपार्टमेंटल डॅशबोर्ड झालं. त्यानंतर आता होम पेजवरती लॉग इन आल्यानंतर रिफ्रेश करायचं आहे तुम्हाला किंवा लॉगआउट करून लॉग इन परत करू शकता. लॉग इन केल्यानंतर आता हे होम पेज आहे. होम पेजवरती पाहू शकता इन्कम सर्टिफिकेट माझा अप्रूव्ह झालेला आहे आणि आता नॉन क्रिमिनलसाठी मी अप्लाय केलेला आहे सात सप्टेंबरला. हे इन्कम सर्टिफिकेट एकाच दिवसामध्ये काढलेलं आहे. हे तुम्हाला फॉर्म भरण्याच्या अगोदर इन्कम सर्टिफिकेट काढून घ्यायचं आहे आणि नंतरच तुम्हाला नॉन क्रिमिनल रिन्युअलसाठी जे काही अप्लिकेशन आहे ते करायचं आहे. तर आता मी अगोदर तीन वर्षाचं इन्कम सर्टिफिकेट काढलेलं आहे चार सप्टेंबर दोन हजार तेवीसला ते आणि एका दिवसात मला मिळालेलं आहे सहा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी. आणि त्यानंतर आता सात तारखेला मी इथे नॉन क्रिमिनल रिन्युअलसाठी अप्लाय केलेला आहे. अशा पद्धतीने तुम्हाला जे काही नॉन क्रिमिनलसाठी जे काही इन्कम प्रूफ आहे ते अगोदर तुम्हाला अप्लाय करायचं आहे, डाउनलोड करून तुमच्याकडे ठेवायचं आहे आणि नंतर नॉन क्रिमिनल रिन्युअलसाठी प्रोसेस करायची आहे. आता आपल्याला दोन ते तीन दिवसानंतर लॉग इन करून चेक करायचं आहे. काही रिजेक्शन वगैरे जर आलं तर तुम्हाला रिजेक्शन रिझन कशा पद्धतीने सॉल्व करायचं त्याचासुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे. खाली प्लेलिस्ट आहे डिस्क्रिप्शनमध्ये, ते तुम्ही चेक करून तुमचं डि-, जर रिजेक्शनमध्ये आलं तर ते तुम्ही व्हिडिओ पाहून तुमचं जे काही सोल्युशन आहे तुम्ही ते व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही सर्व प्रोसेस केली असेल तर तुमचं नक्कीच दोन ते तीन दिवसामध्ये सर्टिफिकेट येते. तर दोन तीन दिवसात आपल्याला इथे झाल्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचं आहे. आता तीन दिवस झालेले आहे आपल्याला, दोन ते तीन दिवस. आता युजरनेम पासवर्ड टाकून लॉग इन केलेला आहे मी. लॉग इन केल्यानंतर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीची तुमच्या समोर जी काही ट्रान्झॅक्शन हिस्ट्री आहे ते दिसेल. आता ट्रान्झॅक्शन हिस्ट्रीमध्ये ॲप्लिकेशन I D, तो ॲप्लिकेशन I D तुम्ही पाहू शकता. इन्कम सर्टिफिकेट मी अगोदर अप्लाय केलं होतं चार सप्टेंबरला, ते ॲप ॲप्रूव्ह झालेलं आहे. इथे सहा सप्टेंबरला ते आलेलं आहे. त्यानंतर नॉन क्रिमिनल रिन्युअलसाठी अप्लाय केलं आणि ते सुद्धा इथे अप्रूव्ह झालेलं आहे. आणि व्हिडिओमध्ये तुम्ही सांगितल्याप्रमाणे जसं डॉक्युमेंट मी सांगितलेलं आहे तसेच अपलोड करा. महत्त्वाचं म्हणजे सर्व जे काही प्रोसेस आहे ते डॉक्युमेंटवरती डिपेंड करते. ते डॉक्युमेंट बरोबर असले तुमचे तर लवकर येते. आता मॅक्झिमम कालावधी इन्कम सर्टिफिकेटचा पंधरा दिवस होता, एकाच दिवसात मिळालेला आहे. आणि नॉन क्रिमिनलचा एकवीस दिवसाचा कालावधी आहे मॅक्झिमम, तर मला इथे दोन दिवसामध्ये ते मिळालेलं आहे. आता मी तुम्हाला इथे दाखवतो. ॲप्रूव्ह झाल्यानंतर तुम्हाला जे काही डाउनलोड सर्टिफिकेटचं ऑप्शन आहे ते इथे इनेबल होते. आणि जर रिजेक्ट जर रिजेक्शनमध्ये आलं तर तुम्हाला रिजेक्शन रिझल्टचं जे काही ऑप्शन आहे ते इनेबल होते. त्याचं रिझन बघून तुम्हाला मग काही कारणास्तव रिजेक्टमध्ये आलं तर तुम्हाला व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओची तुम्ही मदत घेऊ शकता. आता हे ॲप्रूव्ह झालेलं सर्टिफिकेट सात तारखेला अप्लाय केलं होतं. त्यानंतर आठ तारीख एक, ज्या दिवशी तुम्ही अप्लाय केलं ते दिवस काउंट होत नाही. त्यानंतर सात तारखेला अप्लाय केलं होतं, आठ तारीख एक, त्यानंतर नऊ आणि दहा तारखेला संडे आणि सॅटर्डे होता, त्याच्यामुळं ते काउंट होत नाही. आणि त्यानंतर मंडे म्हणजे सात तारखेच्या नंतर आठ तारीख एक, नऊ दहाला सुट्टी होती, अकरा तारीख दोन आणि अकरा तारखेलाच हे ॲप्रूव्ह झालेलं आहे. आणि बारा तारखेला हे आपल्या लॉगिनला इथे आलेलं आहे. सर्टिफिकेटवरती तुम्हाला अकरा तारीखच पाहायला मिळेल, जी की डेट ऑफ इश्यू असते ते. मी तुम्हाला ते सर्टिफिकेटसुद्धा डाउनलोड करून दाखवतो. आणि बारा तारीख म्हणजे बारा तारखेला ते आलेलंच आहे, त्याच्यामुळे ते दिवस काउंट होत नाही. तर जे काही सुट्टीचे दिवस असतात ते काउंट होत नाही, फक्त दोन दिवसामध्ये हे आलेलं आहे. तर अशा पद्धतीचं हे सर्टिफिकेट होतं मित्रांनो. आता याला डाउनलोड करून दाखवतो मी. डाउनलोडवरती क्लिक केल्यानंतर हे पी डी एफ डाउनलोड होऊन जाईल. आता तुम्ही ॲफिडेविटमध्ये नो केलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला इथे सर्टिफिकेटच मिळेल. तुम्ही जर ॲफिडेविट येस केलं तर तुम्हाला नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटसोबत एक ॲफिडेविटचा फॉर्मसुद्धा मिळतो. तर त्याची तुम्हाला जर आवश्यकता असेल तर तुम्ही ते ॲफिडेविट फॉर्म भरताना येस करू शकता. तर मी इथे नो केलेलं आहे फॉर्म भरताना, त्याच्यामुळं आता ते इथे मला फक्त नॉन क्रिमिनलच मिळणार या केसमध्ये. तर आता हे सर्टिफिकेट मी डाउनलोड करतो. आता डाउनलोड केल्यानंतर अशा पद्धतीचे सर्टिफिकेट राहणार आहे तुमचं. याच्यामध्ये पार्ट ए असेल पहिल्यांदा, जे तुम्ही डॉक्युमेंट अपलोड केलेले होते फॉर्म भरताना ते डॉक्युमेंट तुम्हाला दिसेल, जसं की ॲफिडेविट असेल, income certificate of the last three year issue by tehsildar. त्यानंतर अदरमध्ये तुम्ही डिक्लेरेशन अपलोड केलं होतं, income proof of three year from Talati, Aadhaar card, ration card, I D प्रूफमध्ये Aadhaar card, त्यानंतर proof of caste of self आणि ॲफिडेविट आपण दोन वेळा केलं होतं. Old non criminal upload, income proof तीन तहसीलदारचं ते सुद्धा अपलोड केलं होतं. अशा पद्धतीचे डॉक्युमेंट तुम्ही अपलोड केले ते इथे दिसतील. आणि त्यानंतर इथे तुम्हाला रिव्हर्स केस नंबरमध्ये जे काही एस डी ओ ऑफिस आहे तहसीलदारचं, तिथे तुम्हाला आवक जावकमध्ये जे काही बुक असते त्या रजिस्टरवरती तुम्हाला नोंद करून इथे नंबर टाकून आणायचा आहे. आउटवर्ड नंबरसुद्धा पाहू शकता. याच्यावरती जे काही बेनिफिशियरी आहे त्याचं नाव पहिल्यांदा येईल, त्यानंतर त्याच्या ॲप्लिकंटचं नाव येईल म्हणजे फादरचं नाव आणि त्याचा ॲड्रेससुद्धा येणार आहे. त्यानंतर त्याचा ॲड्रेस झाल्यानंतर तुम्ही त्याचं नाव वगैरे ॲड्रेस पाहिल्यानंतर तुम्ही खाली इथे जे काही इश्यूइंग डेट आहे ते अकरा सप्टेंबरला आलेलं आहे आणि बाकीला बाकी जी आहे ते पार्ट बीमध्ये तुम्हाला इथे पाहू शकता हे एक्सटेंड करण्यात आलेलं आहे. आता एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत हे सर्टिफिकेटची जी काही डेट आहे ती एक्सटेंड करण्यात आलेली आहे, तीन वर्षांसाठी डायरेक्ट वाढलेलं आहे. आणि पार्ट बीमध्ये रिन्युअल केलं त्याच्यामुळे इथे रिम रिन्युअलचा जे काही मार्क आहे ते आलेला आहे. This certificate is further extended for the period period of three year. आणि त्यानंतर याच्यावरती तुम्हाला शिक्कासुद्धा आणायचा आहे तहसील ऑफिसचा एस डी ओ ऑफिसमध्ये जाऊन, आणि आवक जावकचं जे काही रजिस्टर असते एस डी ओ ऑफिसमध्ये त्याच्यावरती तुम्हाला नोंदसुद्धा करायची आणि ते आउटवर्ड नंबर याच्यावरती टाकून आणायचा आहे. तर अशा पद्धतीचं हे सर्टिफिकेट आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण non criminal सर्टिफिकेटसाठी रिन्युअलसाठी कसं फॉर्म भरायचा ते पाहिलेलं आहे. यूट्यूबवरती भरपूर मी व्हिडिओ पाहिले, परंतु अशी सविस्तर माहिती मला मिळाली नाही, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओसाठी भरपूर कष्ट घेतलेले आहेत मित्रांनो. तुम्ही या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया नवीन माहिती व नवीन अपडेट्ससह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.